अक्षय शिंदेचा एन्काऊंटर पुन्हा एकदा वकिलाने उभारला आणि त्यामधून वकील अमित कटारनवरे यांना मोठे पुरावे मिळाले. काही दिवसा अगोदर अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला होता, परंतु त्यामध्ये काही त्रुटी आढळल्या. या एन्काऊंटरवरती अनेक लोकांना भरोसा नाही, तसंच वकील अमित कटारनवरे यांना देखील भरोसा नाही आणि आता पुन्हा एकदा त्यांनी एन्काऊंटर उभारला. यामधून त्यांना अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरबद्दल तर पुरावे मिळालेच, तसेच शाळेबद्दलही काही पुरावे मिळाले. आता नेमकं अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरबद्दल वकिलाला काय पुरावे मिळाले आणि शाळेबद्दल काय पुरावे मिळाले, चला ते आपण पाहूया. सर्वात प्रथम वकील अमित कटारनवरे यांनी सांगितलं, अक्षय शिंदेला तलोजा जेलमधून बदलापूरला घेऊन जाण्यासाठी पोलिसांनी संध्याकाळची वेळ का निवडली? सर्वांना माहीत असतं मुंबईमध्ये ट्रॉफिक आहे, मग पोलिसांनी सकाळची वेळ का निवडली नाही? आणि अक्षय शिंदेच्या हातात बेड्या, तोंडावरती कापड असताना त्यांनी पोलिसांवरती फायरिंग कसं काय केली? इथपर्यंत अमित कटारनवरे यांनी प्रश्न उपस्थित केले आणि त्याचं उत्तरही त्यांना मिळालं. परंतु सर्वात अगोदर आपण अक्षय शिंदेबद्दल थोडा विचार करू. अक्षय शिंदे हा खूप वाईट कृत्य केल्यामुळे एक आरोपी ठरला आहे आणि साहजिकच आहे, अशा आरोपीला फाशी देऊन मारलं काय आणि गोळी घालून मारलं काय, लोकांना त्याचा आनंदच होतो. परंतु एन्काऊंटर आणि अक्षय शिंदे ज्या शाळेमध्ये काम करत होता त्या शाळेमधील काही घटना ज्या सर्वांना विचार करायला भाग पडतील, अक्षय शिंदेने शाळेमध्ये एवढे घाण कृत्य केलं कसं काय? सर्वात प्रथम आपण एक लक्षात ठेवा, अक्षय शिंदे हा गुन्हेगार आहे, त्याबद्दल आपल्याला कोणतीही सहानुभूती ठेवायची गरज नाही. पण शाळेमधील अशा काही घटना आहेत ज्या थोड्या संशयास्पद वाटतात. म्हणजेच आदर्श शाळेमध्ये ही घटना घडली, त्यावेळेस सांगण्यात आलं त्या शाळेमधील सी सी टी व्ही गेले पन्नास दिवसापासून बंद आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे प्रकरण जेव्हा उघडीस आलं त्या शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि त्यांचे सचिव आहे तुषार आपटे हे दोघंही घटना झाल्यापासून फरार आहेत आणि एवढे दिवस उलटून गेले तरी देखील हे सापडलेले नाहीत. बरं, प्रत्येकजण आपण शाळेमध्ये शिकलो असेल, आपल्या शाळेमध्ये किती सुरक्षा असते आणि शाळेमध्ये किती वर्दळ असते हे सर्वांनाच ठाऊक आहे. मग एवढ्या वर्दळीमध्ये आणि भर शाळेमध्ये शिक्षक असताना, कर्मचारी असताना अक्षय शिंदेनी हा प्रकार नेमका केला कसं काय? आणि सांगितलं जातं हे दोन्ही ट्रस्टी राजकारणाशी संबंधित आहेत. जर आपटे आणि कोतवाल हे दोघं अजूनही फरार आहे तर याच्यामध्ये संशय व्यक्त करण्यासारखा आहे. अक्षय शिंदे गुन्हेगार ठरला, लोकांनी आंदोलन केलं, त्याला ताब्यातही घेतले, पण या सर्व घाईगडबडीमध्ये शाळेवरती कारवाई करायचे सर्वजण विसरून गेले. संस्था चालक, अध्यक्ष कुठे फरार झाले? त्या शाळेमध्ये सी सी टी व्ही कसं? तेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हा शाळेतील शिक्षक कर्मचारी झोपले होते का? बरं, हेही सांगितलं जातंय या आरोपीने या शाळेमध्ये तीन ते चार वेळेस असं कृत्य केलं आहे. एखादा व्यक्ती समजू शकतो एकाच दिवशी ही घटना झाली तर ती लपून करता येते, पण तीन ते चार वेळेस अशी घटना घडली आणि कोणाची ही घटना लक्षात आली कसं काय नाही? मुलगी आपल्या पालकांना सांगते असं असं झालंय शाळेमध्ये, मग पालक जाऊन पोलिसांमध्ये तक्रार दाखल करतात आणि त्या ठिकाणी पोलिसही उचलतात फक्त एकाच व्यक्तीला, अक्षय शिंदेला. बाकी शाळेमधले कर्मचारी, शिक्षक ते कुठे गेले त्यावेळेस? अक्षय शिंदेने एवढं घाणेरडं कृत्य केलं याबद्दल त्याला शिक्षा होणार हे साहजिकच होतं, त्याची कोर्टात चार्जशीट दाखल होणार होती आणि त्याच्यावरती गुन्हा सिद्ध होणार होता. आतापर्यंत त्याच्यावरती गुन्हा सिद्ध झाला नव्हता, फक्त त्याच्यावरती आरोप लावण्यात आले होते. अक्षय शिंदेनी लहान मुलीवरती लैंगिक अत्याचार करे या प्रकरणात त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, कारण की लोकांचा तेवढा आक्रोश होता म्हणून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. परंतु ज्या दिवशी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये चार्जशीट दाखल होणार होती आणि कोर्टामध्ये सिद्ध होणार होतं अक्षय शिंदे हा शाळेतील प्रकरणातील मुख्य आरोपी आहे की नाही, का या पाठीमागचा मुख्य आरोपी दुसराच आहे. तुम्हाला परत एकदा सांगतो, अक्षय शिंदेबद्दल कोणतीही सहानुभूती नाही, पण ज्या शाळेमध्ये मुलांना ज्ञान दिलं जातं त्या शाळेतील कर्मचारी, शिक्षक, संस्थाचालक, अध्यक्ष यांच्यावरती पोलिसांनी कोणतीही चौकशी कसं काही केली नाही. फक्त एकाच कारणामुळे, हे राजकारणाशी संबंधित आहे, त्यामुळे यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही असं सांगितलं जात आहे. ठीक आहे, अक्षय शिंदे आरोपी होता हे सर्वांनी मान्य केलं होतं, परंतु अशा प्रकारे अक्षय शिंदेचा गेम होईल याचा कोणी विचार केला नव्हता. कारण की एन्काउंटरमध्ये मुख्यमंत्री, गृहमंत्री यांची परवानगी घ्यावी लागते. अक्षय शिंदेला जर कोर्टाने फाशी दिली असती तरी एकाही व्यक्तीला वाटलं नसतं कोर्टाने जे केलं ते योग्य केलं की नाही. परंतु अचानक एन्काउंटर होणं, तोही संशयास्पद, म्हणजे हातात बेड्या, डोळ्यावरती पट्टी, चार पोलीस बाजूला आणि त्यामध्ये एन्काउंटर होणं, एवढा मोठा एन्काउंटर झाला, शाळेचं नाव कुठेही आलं नाही. शाळेचे संस्थाचालक आपटे, कोतवाल हे अजूनही फरार आहेत. त्यामुळेच वकील कटारनवरे यांनी ही केस पुन्हा लढवण्याचा विचार घेतला आहे, कारण की या सर्व घटना त्यांना संशयास्पद वाटतात. या पाठीमागं वेगळं काही कारण आहे का? बदलापूर प्रकरणामधील अक्षय शिंदे हा मुख्य आरोपी होता का? का याच्या पाठीमागं दुसरं काही कारण आहे? कारण की हा सर्व संशय शाळेच्या वागण्यावरूनच समजतोय. त्यामुळे अमित कटारनवरे यांनी सर्वात अगोदर अक्षय शिंदेचा एन्काउंटर खरा होता की खोटा होता ही केस लढवण्याचा विचार घेतलाय. त्याचबरोबर अक्षय शिंदे हा बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी होता, मग त्याच्या पाठीमागे आदर्श शाळेतील बऱ्याचशा घटना लपवण्यात का आल्या? पोलीस स्टेशनमध्ये शाळेचा अध्यक्ष, संस्थाचालक आणि शिक्षक यांची चौकशी का झाली नाही? तीन तारखेला या घटनेबद्दल अमित कटारनवरे कोर्टाला काही पुरावे सादर करणार आहे. त्यावेळेस सर्वांचं लक्ष तीन तारखेकडे लागून राहिलं आहे. ॲडव्होकेट अमित कोर्टाला कोणते पुरावे सादर करणार आहे? आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सांगतो, अक्षय शिंदेबद्दल कोणतीही सहानुभूती नाही. फक्त सहानुभूती अशीच आहे, ज्या घडलेल्या घटना आहेत त्या घटनेमध्ये काही गोष्टी लपवण्यात आल्यात. अक्षय शिंदे हा मुख्य आरोपी होता का, का याच्या पाठीमागं दुसरा कोण मुख्य आरोपी आहे? यावरती वकील अमित कटारनवरे आता कोणते पुरावे सादर करतील हे पाहण्यासारखं राहील.